जय श्रीमन नारायण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रह्ममुहूर्तामागचे खरे विज्ञान, त्याचबरोबर ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे फायदे आणि त्यामागचे रहस्य पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका वेळेबद्दल बोलणार आहोत जी आयुर्वेद, वेद, योगशास्त्र आणि अगदी विज्ञानही अत्यंत महत्त्वाची मानतं. ती वेळ म्हणजेच bramhamuhurt. पण नुसतं हे नाव ऐकलं तरी बऱ्याच लोकांच्या डोक्यात पहिला विचार येतो, अरे बाबा, एवढ्या सकाळी कोण उठतं? मग आजचं हे सत्र खास तुमच्यासाठीच आहे, कारण आपण जाणून घेणार आहोत bramhamuhurt म्हणजे नेमकं काय, त्यामागचं खरं विज्ञान, ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे जबरदस्त फायदे आणि या वेळेला ब्रह्म असं का म्हटलं जातं हे देखील उलगडून बघणार आहोत. सकाळची वेळ म्हणजे अमूल्य संधी. आपण अनेकदा वडीलधारी मंडळींकडून ऐकलं असेल की सकाळी लवकर उठणं हे आरोग्याचं आणि यशाचं गमक आहे. पण या वाक्यामागे फक्त अनुशासनच नाही, तर विज्ञान, अध्यात्म आणि मानसिक शांततेचं गूढ दडलंय. bramhamuhurt म्हणजे काय आणि त्यावर उठण्याचे फायदे कोणते, यामागचं खरं विज्ञान काय आहे, या सर्व गोष्टी आपण या सखोल जाणून घेणार आहोत. तर सर्वात पहिलं पाहूया नेमकं bramhamuhurt म्हणजे काय. bramhamuhurt म्हणजे सूर्योदयापूर्वी साधारणतः 1 ते 1.5 तास आधीची वेळ, म्हणजेच पहाटे 3:30 ते 5:30 या वेळेत येणारा काळ. ब्रह्म म्हणजे ज्ञान, सत्य, सृष्टीचे बीज. मुहूर्त म्हणजे शुभ वेळ. म्हणून ही वेळ आत्मज्ञानासाठी आणि सकारात्मक ऊर्जा मिळवण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. ही वेळ आपल्या शरीराच्या जैविक घड्याळाशी सुसंगत असते. आता आपण पाहूया ब्रह्ममुहूर्तामागचं नेमकं विज्ञान काय आहे. आपल्या शरीरात मेलाटोनिन नावाचं एक हार्मोन असतं, जे रात्री शांत झोपेसाठी जबाबदार असतं. हे हार्मोन रात्री जास्त स्रवतं आणि पहाटे कमी होतं. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेत हे हार्मोन कमी होऊन शरीर आणि मन नवीन ऊर्जा घेण्यासाठी तयार होतं. मेंदू अत्यंत शांत असतो, विचार स्पष्ट असतात, म्हणून ध्यान, अभ्यास, योजना आणि व्यायामासाठी ही वेळ सर्वोत्तम आहे.
अनेकांना वाटतं की bramhamuhurt ही एक केवळ धार्मिक संकल्पना आहे, पण यामागे खोल वैज्ञानिक आधार आहे. यावेळेस वातावरणात प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन अधिक प्रमाणात असतो, त्यामुळे आपले श्वसन अधिक प्रभावी होते. मेलाटोनिन नावाचं हार्मोन यावेळेस शरीरात जास्त स्रवतं, जे आपल्या झोपेचा दर्जा सुधारतं आणि मन शांत करतं. सकाळी अंधार थोडा विरलेला असतो, पण सूर्य अजून उगवलेला नसतो. ही वेळ नीरव शांततेची आणि एकाग्रतेची असते. मेंदूला सर्वात जास्त विश्रांती झोपेत मिळते आणि bramhamuhurt हा झोप पूर्ण झाल्यानंतरचा ताजातवाना क्षण असतो. आता आपण ब्रह्ममुहूर्ताचे आध्यात्मिक महत्त्व पाहूया. bramhamuhurt ही वेळ केवळ शरीरासाठी नाही, तर आत्म्यासाठीही अमूल्य आहे. ब्रह्म म्हणजेच सत्य, चैतन्य आणि साक्षात ज्ञान. bramhamuhurt म्हणजे ब्रह्माशी जोडणारा मुहूर्त, म्हणजे अशी वेळ जेव्हा मन, शरीर आणि आत्मा हे तिन्ही एकाच लयीत असतात. ध्यान किंवा मंत्र जपासाठी ही वेळ सर्वोत्तम असते. मन विचलित होत नाही. वेद आणि उपनिषदे यामध्ये ब्रह्ममुहूर्ताचे अनेक स्तुतीपर उल्लेख आहेत. ही वेळ आपल्या कर्म, विचार आणि संकल्पांना दैवी ऊर्जा प्रदान करते. आता आपण पाहूया ब्रह्ममुहूर्ताचे आपल्या जीवनावर होणारे मानसिक आणि आध्यात्मिक फायदे. पहिला फायदा आहे, मन शांत राहतं. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी निसर्गही शांत असतो, त्यामुळे ध्यान व प्रार्थना प्रभावी होतात. दुसरा फायदा आहे, चांगले विचार उमटतात. सकाळी उठल्यावर मेंदू ताजातवाना असतो, मनातील विचार शुद्ध असतात. तिसरा फायदा आहे, संकल्पांची अंमलबजावणी सोपी होते. याच वेळी ठरवलेले संकल्प दीर्घकाळ टिकतात. चौथा फायदा आहे, आध्यात्मिक प्रगती. मंत्रजप, ध्यान, योग यासाठीही वेळ योग्य असल्यामुळे aatmashuddhi आणि आत्मजागृती होते.
आता आपण ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे शारीरिक फायदे पाहूया. सर्वात पहिला फायदा आहे, आपलं पचन सुधारतं. लवकर उठल्यामुळे वेळेवर जेवण होतं, जे पचनासाठी योग्य असतं. दुसरा फायदा आहे, आरोग्य चांगलं राहतं. म्हणजेच सकाळी व्यायाम, प्राणायाम केल्याने इम्युनिटी वाढते. आता आपण पाहूया तिसरा शारीरिक फायदा. तर तिसरा फायदा आहे, आपली झोप पूर्ण होते. लवकर झोप आणि लवकर उठण्याची सवय शरीरासाठी नैसर्गिक आहे, ती खूप महत्त्वपूर्ण आहे. चौथा फायदा आहे, त्वचा ताजीतवानी राहते. सकाळच्या वेळी शरीरात ऑक्सिजनचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे त्वचा उजळते. आता आपण ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे व्यावहारिक लाभ पाहूया. पहिला लाभ आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठणे ही यशस्वी लोकांची सवय आहे. म्हणजेच अनेक यशस्वी उद्योजक, शास्त्रज्ञ व नेते ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची सवय ठेवतात. यामुळे त्यांचा दिवस नियोजनबद्ध आणि उत्साही असतो. दुसरा फायदा आहे, दैनंदिन कामे लवकर पूर्ण होतात. लवकर उठल्याने दिवसाची सुरुवात शांततेने होते आणि कामांवर लक्ष केंद्रित करता येते. तिसरा फायदा आहे, कुटुंबात सकारात्मकता राहते. म्हणजे जर संपूर्ण घर ब्रह्ममुहूर्तात जागृत होत असेल तर घरात अध्यात्म, आरोग्य आणि आनंदाचे वातावरण तयार होते. चौथा व्यावहारिक फायदा आहे, समाजात आदर्श ठरणे. अशा दिनचर्येचा अवलंब करणारे लोक समाजात प्रेरणादायी ठरतात. आता ब्रह्ममुहूर्तावर उठण्यात कोणकोणते अडथळे येतात आणि त्यावर कोणते उपाय आहेत ते आपण पाहूया. आजच्या धकाधकीच्या जीवनात रात्री उशिरा झोपणे आणि मोबाईलवर वेळ घालवणे ही मोठी अडचण आहे. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठणे कठीण जाते. आता यावर उपाय पाहूया. यावर उपाय आहे, रात्री 10 वाजण्याच्या आत झोपलं पाहिजे. झोपण्यापूर्वी स्क्रीन टाळणे, म्हणजे झोपण्यापूर्वी मोबाईलचा उपयोग करू नका. अलार्म लावून रात्री कमी पाणी पिऊन झोपावं आणि जागरणापूर्वी एक सकारात्मक विचार ठरवावा की उठल्यावर मी हे साध्य करणार आहे. जे आपण ठरवलं आहे ते आपण साध्य करणार आहे.
bramhamuhurt एक यशाचं दार. bramhamuhurt हे फक्त एक वेळ नाही, ती एक शक्ती आहे जी आपल्याला जीवनात यशस्वी, आरोग्यदायी आणि संतुलित बनवते. या वेळेत केलेली प्रार्थना, अभ्यास, काम हे 6 तासांच्या मेहनती इतके परिणाम देते. आजही जगातील अनेक यशस्वी व्यक्ती, योगी, वैज्ञानिक, उद्योजक ही सवय पाळतात. तर चला आजपासून ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा संकल्प करूया, कारण हे फक्त आरोग्याचे नव्हे तर आत्मप्रगतीचे दार आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.